एकनाथ शिंदे हे भारतीय जनता पक्षाचे निवडून आलेले नगरसेवक फोडण्याचा प्रयत्न करत आहेत आणि हे भाजपलाही माहिती आहे.
म्हणजे हे केडीएमसी मध्ये होते.
केडीएमसी मध्ये म्हणतो नाही, अर्थात मुंबईत पण ते करू शकतात.
भाजपचे नगरसेवक फोडणं कुठं म्हणजे केंद्र आणि राज्यात जो सत्तेत आहे प्रमुख पक्ष, मुख्यमंत्री आहेत ज्यांचे.
नाही नाही बघा बघा हे असं आहे की मिस्टर एकनाथ शिंदे हे भारतीय जनता पक्षाचे लोहपुरुष आहेत ना, त्यांनी शिवसेना फोडली, त्याच्यामुळे त्यांना जे अमित शहा आहेत ते खांद्यावर घेऊन फिरतात दिल्लीत, ब्लू व्हाईट बॉय म्हणून. आता ते काही करू शकतात. तर तसं नसतं तर त्यांनी महापौर पदावर दावा सांगितला असता का एकोणतीसच्या जोरावर का सत्तावीसच्या जोरावर?
राऊतसाहेब
कोणीतरी त्यांना चावी देत आहे ना दिल्लीतून, ते कोण? दिल्लीतून एकनाथ शिंदे यांना चावी देणारे कोण की महापौर पदावर दावा सांगा म्हणून, जेणेकरून भारतीय जनता पक्षाचा म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचा महापौर होऊ नये.
राऊतसाहेब आज
राऊतसाहेब, नारायण राणेंनी आपल्यावर टीका केलेली आहे, म्हणतात की महापौर तुमचा महापौर काय आकाशातून पडेल, संख्याबळ पहा.
तुमचं पण संख्याबळ पहा ना, तुमचंही संख्याबळ पहा म्हणावं. काय राण्याकडे संख्याबळ आहे का? असेल तर मग थांबलेत का? असेल तर मग शिंदेंनी लपवून का ठेवले आणि वारंवार का सांगावं लागलंय भाजपला की आमचे प्रयत्न सुरू आहेत म्हणून? काय त्यांचं वय झालंय, ते आजारी आहे, त्यांची काळजी घेतली पाहिजे त्यांच्या कुटुंबानं. त्याच्यामुळे चुकीचं विधान ते करणार नाहीत यापुढे. आमचं बघू ना, आम्ही आमचं बघायला आम्ही समर्थ आहोत राणेसाहेब. तुमचं जरा काय चाललंय ते बघा, तुमचं संख्याबळ सांगा काय. दहा वीस जागा जास्त जिंकल्यामुळे संख्याबळ होत नाही. मी काल म्हणालो की बहुमत फार चंचल असतं.
राऊतसाहेब आज राऊतसाहेब राऊतसाहेब एक आहे हिंदी हिंदी मराठी.
तर मुंबईत मुंबईत बिहार भवन बनवलं जात आहे त्यासाठी. नाही नाही, मराठी. मुंबईत बिहार भवन बनवलं जात आहे त्यासाठी.
बातम्या आहेत त्या, बघू आम्ही त्याच्यावर.
राऊतसाहेब, आज ताजलँड एंडला जायचा काही योग आहे का?
थांबा ना जरा.
कालची राहिलेली कॉफी आज कदाचित.
नाही नाही, कसं आहे की आम्ही जेवायला जातोय की ते कुठे जेवायला जातात बघू ना. आम्ही जेवायला जातोय की आतले लपवलेले पाहुणे कुठे बाहेर जेवायला जात आहेत, तर ते तुम्हाला
पण पण
प्रयत्न होतील, कारण जे आकडे दिसत आहेत, जर अ, शिंदेच्या शिवसेनेचे काही नगरसेवक तुमच्यासोबत आले तर बंद निश्चित.
हो ते अशा गोष्टी ज्या असतात या खुलेपणानं बोलल्या जात नाही.
पण काँग्रेसकडेही मोठ्या संख्याबळ आहे, चोवीस नगरसेवक आहेत.
काँग्रेसचे फुटत नाहीत, पुढे बोला. काँग्रेसचे फुटत नाहीत, आमच्या शिवसेनेचे प्रश्नच येत नाही. आता फोडाफोडीचा खेळ भाजप आणि शिंदे गटातच होणार, या दोन गटातच फोडाफोडी होणार आहे झाली तर. त्याच्यामुळे आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक वेगळी मजा येणार आहे.
नाही, पण उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष तटस्थ राहणं, अनुपस्थित राहणं महापौर पदाच्या निवडीच्या वेळेस, असं काही स्ट्रॅटेजीनुसार होत आहे?
स्ट्रॅटेजी असते ती त्या क्षणी ठरते, ती पंधरा दिवस आधी सांगितली जात नाही राजकारणात. ही शेवटच्या मिनिटात स्ट्रॅटेजी काय आहे तो दिसते. पंधरा पंधरा दिवस आधी कोणी स्ट्रॅटेजी ठरवतं का?
पण उद्धव ठाकरेंनी तर त्यांचा.
मत स्पष्ट केलं की महापौर त्यांना बसवायचा आहे.
पाहणीकराच्या भूमिकेत भाजप होतं ना, ते सत्तेत होतं ना विरोधी पक्षात होतं, तर असं काही आपला पक्ष करणार का की पाहणीकराच्या भूमिकेत असणार आणि
दोन हजार सतराची परतफेड असं म्हटलं जाते, कारण दोन हजार सतराला अवघ्या दोन जागांचाच फरक होता. ब्याऐंशी भाजप होते, चौऱ्याऐंशी शिवसेना होती.
आता आता चारचा फरक आहे, आता चारचा फरक आहे ना.
त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांनी
आणि तुमचा सहकारी पक्ष जो आहे हा पाण्यात देव घालून बसलेला आहे की भाजपचा महापौर होऊ देत नाही म्हणून. आता त्या दोघांमध्ये काय होत आहे त्याचा आधी निकाल लागू द्या, मग आम्ही आमचे देव बाहेर काढू.
म्हणजे सगळे पर्याय खुले आहेत शिवसेनेला महापौर निवडीसाठी. तुमच्या शिवसेनेला
का आमचा का नाही निवडला जाणार? आमचा का नाही निवडला जाणार?
नाही, म्हणजे तुमचे पर्याय सगळे उपलब्ध आहेत.
सगळे उपलब्ध आहेत. आमचा बघा, मुंबईला परंपरा त्यांच्या शिवसेनेत पाहण्याची. भाजपचा महापौर ज्या क्षणी होईल त्या दिवशी मुंबई शोकसागरात बुडेल. कळलं? मुंबई शोकसागरात बुडेल ज्या दिवशी भाजपचा किंवा गद्दारांचा महापौर होईल तेव्हा. त्यांना काय वाटतंय? काय वाटतंय त्यांना? मोरारजी देसाईंनी जेव्हा एकशे सहा लोक मारले तो काळा दिवस आणि भाजपचा महापौर होईल तो दिवस एकच.
असं तुम्ही आता म्हणताय की महापौर तुमचा का नाही होणार, तर तुमच्यासमोर दोनच पर्याय दिसत आहेत. एक म्हणजे थेट
मी असं म्हटलं नाही का नाही होणार, मी कुठे असं म्हणणार का होणार?
तर दोन पर्यायांची जर आपण चर्चा केली, आकड्यांचं जे गणित आहे, आकड्यांची गणित.
ते पर्याय बघू ना, तुम्ही कशाला चिंता करताय? तुम्ही अजिबात अहो, बघू ना किती दिवस तुम्ही गणित, तुमच्या गणितात किती मार्क मिळाले होते दहावीला बघा जरा आधी, आणि मग हे गणित करा.
सर मोदी
गणित बघू ना आम्ही, ते गणितावर चालत नाही, बऱ्याच गोष्टी असतात राजकारणात.
सर मोदी जी कह रहे हैं कि मुंबई में मेयर जो बनेगा बीजेपी का बनेगा, अभी आपका गणित भी बता रहा है।
अब मोदी जी बोलते हैं कि मेयर बीजेपी का बनेगा, लेकिन कैसे बनेगा ये बोला नहीं मोदी जी. उनके पास बहुमत नहीं है बीजेपी के पास, तो ऐसा क्या बोलते हैं, पैसा की लेकर, हम मराठी में बोलते हैं कुबड़िया लेकर. आप उनके जो पार्टी के जो कोई है साथी शिंदे गट, उनके बीस पच्चीस लोग चुनकर आए हैं, वो उनको बंद करके रखा है. ताजमहल होटल का जेल बना दिया है पूरा. ताजमहल होटल जो है ताज लैंड सैंड, वहाँ जेल बना दिया है. वहाँ और जो गेस्ट रहते हैं उनकी कंप्लेंट आ रही है कि हमको भी कैद खाने में रखा है. तो एक मोदी जी की सरकार यहाँ है, चल रही है. देवेंद्र फडणवीस जैसा एक मजबूत मुख्यमंत्री यहाँ है, होम मिनिस्टर यहाँ है, फिर भी अपने कॉर्पोरेटर्स को कैद खाने में रखना पड़ रहा है. ये किसका डर है मोदी जी? डर तो है ना, ये डर किसका है एक, एक बार बता दीजिए कि अपने लोगों को क्यों बंद करके रखा है. हमारे नगर सेवक जो है तो यहाँ अपने घर में है, मातोश्री पे आते हैं, मीटिंग करते हैं, चले जाते हैं, हमको किसी का डर नहीं.
सर, मुंबई में बिहार भवन बनाया जाएगा, ऐसी खबरें सामने आ रही है।
सर शिंदे सेना सर सीधा शिंदे सेना का शिंदे सेना का मेयर बनने वाला है ऐसा कह रहे हैं, पर गणित उनके पास भी नहीं है इस चीज को लेकर, तो
तीन सौ करोड़ का निधि।
देखिए ना, देखिए बीजेपी वाले उनकी मेयर की बात करते हैं।
किस तरह से आगे होगा?
एकनाथ शिंदे के पास पूरे तीस नगर सेवक नहीं है कॉर्पोरेटर, वो उनकी मेयर की बात करते हैं। अब जिनको बनाना है वो बना लेंगे। हम लोग है ना, अभी भी जिंदा है टाइगर। अभी भी शिवसेना के पास और उनके साथियों के पास एक ऐसा आंकड़ा है जो उनको चैलेंज कर सकता है। लेकिन कभी कभी मजा भी लेना चाहिए ना, तो ये मजा लेने की बात चल रही है हमारे खेमे में।
कल मुंबई में बिहार भवन जाएगा, उसके लिए तीन सौ करोड़ रुपए की निधि भी।
देखेंगे देखेंगे, अब ये सरकार आएगी ना बीएमसी में, उनको भी कोई जवाब देने दो ना। जो अपने आप को शिवसेना मानती है ना, उनकी कोई जिम्मेदारी है क्या नहीं उसके ऊपर जवाब देने की? चलिए, thank you.
हे पाठी
काय
वृत्तपत्रांमध्ये अशा बातम्या येत आहेत की आपला पक्ष हा भाजपला एक प्रकारे पाठिंबा देणार, मदत करणार, जेणेकरून शिंदेच्या महापौर पदाचा जो दावा आहे तो कुठेतरी बाजूला राहील, जेणेकरून तुमचे जे नगरसेवक आहेत ते महापौर निवडीच्या वेळी अनुपस्थित राहील.
बघा, या वृत्तपत्रातल्या बातम्या आहेत आणि एकमेकांवर दबाव आणण्यासाठी अशा बातम्या पेरल्या जातात या गटावरून. म्हणजे तुमच्याशी आमचं काय अडत नाही, पण एक सांगतो.